अंबरनाथ तालुक्यातील करवले गावात स्वर्गीय राघो जयराम पाटील यांचा प्रथम पुण्यस्मरण सोहळा गुरुवार दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजता प्रतिमा पूजन करून सकाळी 10 ते 12 कीर्तनकार व समाज प्रबोधनकार प्राध्यापक ह.भ.प. श्री निलेश महाराज कोरडे, किल्ले शिवनेरी यांच्या भावपूर्ण वाणीने संपन्न झाला. या समयी हार्मोनियम ह.भ.प. श्री नारायणबुवा पाटील, मृदंगवादक मधुकरजी धोंगडे तर तबलावादक नितेश ठोंबरे यांची सेवा लाभली. दुपारी 12:30 ते 2 वाजेपर्यंत भजन जय हनुमान प्रासादिक संगीत भजन मंडळ चिंचवली. याप्रसंगी बुबा अंकुश दिसले, पकवाज संतोष दिसले, तबला ओवेश कदम आणि टाळ कुणाल पाटील लाभली. तसेच कीर्तन साथ पंचक्रोशीतील सर्व वारकरी संप्रदाय, ठाणे रायगड परिसर, रामकृष्ण हरी विश्वस्त पायी दिंडी करवले, वसुधैव कुटुंबकम अध्यात्मपीठ आश्रम यांचे सहकार्य लाभले. अशा या भावनिक प्रसंगी गंगा भागीरथी लक्ष्मी राघो पाटील, श्री संदीप राघो पाटील, श्री विजय राघो पाटील, कुमारी नीरज संदीप पाटील, कुमारी नंदन संदीप पाटील, कुमारी सानवी विजय पाटील यांनी आलेल्या सर्व आप्तस्वकीय व मित्रपरिवारांचे यथोचित आभार मानून भावपूर्ण श्रद्धांजली कार्यक्रम पार पडला. व्यवस्थापक म्हणून ग्रामस्थ मंडळ ब्राह्मण करवले यांचे योगदान लाभले. मुक्काम ब्राह्मण करवले, पोस्ट श्री मलंगवाडी, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे.
आपुला तो एक देव करुणी, आपुला तो एक देव करुणी,
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
होतं. कोलगेट ब्रश लावून त्यांना राजीनामा दिला. या बोटाला अनामिका असं म्हणतात. अनामिका या शब्दाचा मराठी व्याकरणशास्त्र अन्वये अर्थ होतो ज्याला कुठलंही नाव नाही. या बोटाचा वापर कुठं होतो? गंध लावण्यासाठी. कारण कितीही प्रयत्न करा महाराज, या बोटाचा दुसरीकडे कुठेच वापर होणार नाही. म्हणून शेवटी याचा वापर कुठे ठरलेला आहे? गंध लावण्यासाठी. कारण पूर्वंपार काळापासून बाबा आपल्याकडे एक पद्धत चालत आली आहे. जी नोट कुठंच चालत नाही ते एक तर मंदिराच्या दानपेटीत नाही तर महाराजांच्या पाकिटात चालते. राहिली शेवटी करंगळी. करंगळीचा वापर कुठं होतो? त्यासाठी आम्हाला हिंदू धर्मशास्त्रातील विवाह संस्कार समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि विवाह संस्कारामध्ये महिला मंडळ आपल्याकडे खऱ्या अर्थानं सप्तपदी घेताना हात पकडला जातो, ती करंगळी पकडली जाते. करंगळी म्हणजे सात जन्माचा प्रकार नातं जोडते, तिला करंगळी असं म्हणतात. आणि सात जन्माचं रक्ताचं नातं स्मशानात जलद देऊन तोडतो, त्याला अंगठा असं म्हणतात. म्हणून तर शास्त्र लक्षात घ्या महाराज, जगातील कोणतंही नातं पहा, प्रत्येक नातं खऱ्या अर्थानं डोळे उघडल्यानंतर सुरू झालंय. पण जिला फक्त संवेदना जाणवल्या आणि जिनं आयुष्यभरासाठी बाईपणाचा त्याग करून आई पण स्वीकारलं, जिनं खऱ्या अर्थानं डोळे उघडण्यापूर्वी आम्हाला खऱ्या अर्थानं ब्रह्मांडाच्या पाठीवर 9 महिने आधी जपलं, ते नातं म्हणजे मातृत्वाचं नातं आहे. नवऱ्यानं स्वार्थ पाहिला बायको जगली पाहिजे, सासऱ्यांनी स्वार्थ पाहिला सून जगली पाहिजे, मातापित्यांनी स्वार्थ पाहिला लेक जगली पाहिजे. पण अवघ्या काही मिनिटानंतर मातृत्वाचं लेणं आपल्या मांडीवर घेणारी आई सांगत राहते, डॉक्टर साहेब माझा मृत्यू झाला तरी चालेल, पण माझं लेकरू जगलं पाहिजे. हे आईच करू शकते. अहो याही पुढे जाऊन सांगेल, महिला मंडळ बाळ जन्माला येईपर्यंत 9 महिने 9 दिवसांचा कालखंड जातो. या 9 महिने 9 दिवसांच्या कालखंडामध्ये आपल्याकडे साधारणपणे 4 सोनोग्राफी केल्या जातात. पण या 4 दुःखाची जनती नाही अद्यंती अवसाने. प्रपंच दुःख मूळ आहे, पण वास्तवात तो सोडायला आम्ही तयार तयार. मग प्रपंचातून परमार्थ करायचा असेल तर तुकोबाराय म्हटले ठीक आहे, काय करावं लागेल? अविनाश करी आपुली आयसे, लावी मनापिसे गोविंदाचे. मनाला जर परमात्म्याच्या नामाचा छंद जोडला, प्रपंचातूनही परमार्थाचा योग्य मार्ग सापडेल. पण खऱ्या अर्थाने त्या नामानं काय होईल? अंतकरणातले काम, क्रोध, मोह, माया, लोभ हे विकार दूर होतील, चित्त निर्मळ होईल आणि निर्मळ चित्तानं मृत्यूलोकात जे कर्म घडेल त्या कर्माचा सुगंध असा असेल, तुका म्हणे एका मरणची सरे उत्तम जीवरे कीर्ती मागे. नियोजित वेळेत प्रथम चरणाचा यथार्थ, 3 चरणाचा सरळ भावार्थ पाहत असताना बोलण्याच्या ओघात जर चुकीचा शब्द गेला असेल, मुलगा या नात्याने मला क्षमा करा. योग्य वाटलं ते काळजात करून घ्या, एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि नम्रतापूर्वक एक विनंती आहे. सध्या महाराष्ट्राचं चित्र संस्कृतम दिसताना.